नमस्कार मित्रांनो, अभ्यास मित्र यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघत आहोत 1857 पूर्वीचे उठाव. यापूर्वी आपण पूर्व भारतामधील उठावांचा अभ्यास केला होता आणि आज आपण पश्चिम भारतातील आणि दक्षिण भारतातील 1857 पूर्वीच्या उठावाबद्दल जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण पश्चिम भारतातील 1857 पूर्वी जे उठाव झाले आहे त्यांचा अभ्यास करूया. तर आपला पहिला उठाव आहे कच्छमधील उठाव आणि आपल्याला माहिती आहे कच्छ कुठे आहे, तर आजच्या गुजरातमध्ये. तर गुजरातमधील कच्छ येथे 1819 साली उठाव झाला होता. आता या उठावाचं कारण काय होतं हे जाणून घेऊ. तर 1819 मध्ये इंग्रजांनी कच्छचा राजा भारमल याला पराभूत करून त्याचा जो अल्पवयीन मुलगा होता त्याला गादीवर बसवलं होतं. मात्र वास्तविक सत्ता कोणाकडे होती, ती होती इंग्रज रेसिडेंटला. आणि त्याने काय केलं, सत्तेचा गैरवापर केला आणि गैरवापर करून तो लोकांकडून म्हणजे जनतेकडून जास्तीत जास्त कर वसूल करत होता. त्याने केलेल्या विविध त्रासदायक बदलामुळे जनतेच्या मनात आता त्याच्याविषयी संताप निर्माण झाला होता. आणि याचा परिणाम काय झाला, तर परिणामी इंग्रज ब्रह्मदेश युद्धात पराभूत झाले ही बातमी जनतेला मिळताच त्यांनी काय केलं, भारमलकडे सत्ता सोपवण्याची मागणी केली. जो पहिले कच्छचा राजा होता त्याकडे सत्ता सोपवण्याची मागणी ही जनतेने इंग्रजांकडे केली आणि ही मागणी इंग्रजांनी फेटाळल्यामुळे इंग्रजांविरुद्ध उठाव सुरू झाला. तर उठाव का सुरू झाला, तर भारमलला पुन्हा राजा करा अशी जनतेने मागणी केली आणि इंग्रजांनी ती मागणी फेटाळली, म्हणून इंग्रजांविरुद्ध कच्छ या ठिकाणी उठाव सुरू झाला. यानंतर मित्रांनो, या उठावाचं नेतृत्व कोणी केलं, तर स्वतः राजा भारमल याने या उठावाचं नेतृत्व केलं. आता यानंतर आपला पुढील उठाव आहे वाघेऱ्यांचा उठाव. आणि हा वाघेऱ्यांचा उठाव कुठं झाला होता, तर आजच्या गुजरातमध्ये एक ओखा नावाचा विभाग होता त्या काळी, तर त्या ठिकाणी वाघेऱ्यांचा उठाव झाला होता आणि याचा कालावधी होता 1818 ते 1819. आता मित्रांनो, याचं कारण काय होतं, तर बडोद्यामध्ये गायकवाडांची सत्ता होती हे आपल्याला माहीतच आहे. तर गायकवाडांनी इंग्रज सैन्याच्या मदतीने ओखा विभागात जे वाघेरी राहत होते या वाघेऱ्याकडून जास्त कर वसुलण्याचा प्रयत्न केला होता. कारण काय होतं, नीट लक्षात घ्या, बडोद्याच्या गायकवाडांनी इंग्रज सैन्याच्या मदतीने ओखा विभागात राहणाऱ्या वाघेऱ्यांकडून जास्त कर वसूल करण्याचा प्रयत्न केला होता आणि यामुळे याचा परिणाम काय झाला, परिणामी वाघेरा सरदारांनी सशस्त्र बंड पुकारले आणि इंग्रजी प्रदेशावर आक्रमण सुरू केली. हा याचा परिणाम झाला, म्हणजेच इथं बंड होऊन उठावाला सुरुवात झाली. तर मित्रांनो, यानंतर आपला पुढील उठाव आहे सुरतचा उठाव. आता आपण बघितलं की हे तिन्ही पण उठाव गुजरातमध्ये झालेले, वाघेऱ्यांचा उठाव, कच्छमधील उठाव आणि सुरतमधील उठाव. तर आता सुरतमधील उठाव 1844 ते 48च्या दरम्यान झाला होता, म्हणजे 4 वर्षाच्या कालखंडादरम्यान हा सुरतचा उठाव झालेला आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा.
तर मित्रांनो, या उठावाचं कारण काय होतं? तर 1844 मध्ये मिठावरील कर दुप्पट करण्यात आला. कशावरील? मिठावरील कर 1844 मध्ये दुप्पट करण्यात आला. त्यामुळे जनतेमध्ये असंतोष पसरला, जनतेमध्ये असंतोष पसरला आणि सरकार विरोधी भावनेचे रूपांतर इंग्रज विरोधी भावनेत होऊन युरोपियनना मारझोड करण्यात आली. काय झालं मित्रांनो? सरकार विरोधी भावना निर्माण झाली आणि हीच भावना इंग्रज विरोधी झाली आणि युरोपियन लोक जे होते त्यांना मारझोड करण्यात आली. कशामुळं? 1844 मध्ये केलेल्या मिठाच्या करातील बदलामुळं. तर मित्रांनो, त्याचा परिणाम काय झाला? आता जनतेमधील हा असंतोष पाहून इंग्रजांनी वाढवलेला कर मागे घेतला. यानंतर 1848 मध्ये सरकारने बंगालमध्ये स्टँडर्ड वजने व मापे लागू करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याला जनतेने विरोध केला, त्यामुळे सरकारला तोही विचार इथे सोडून द्यावा लागला. म्हणजे सुरतमध्ये दोन घटना अशा झाल्या, 1844 मधील मिठाचा कराची घटना जिथे सरकारला माघार घ्यावी लागली आणि त्यानंतर 1848 मध्ये स्टँडर्ड वजने व मापे लागू करण्याची घटना, इथेही सरकारला माघार घ्यावी लागली. कशामुळे? जनतेच्या विरोधामुळे, जनतेच्या प्रेशरमुळे. यानंतर आपला पुढील उठाव आहे महाराष्ट्रातील भिल्लांचा उठाव आणि हा झाला होता 1819 ते 1846 दरम्यान. म्हणजे दरवर्षी नव्हता होत, अधूनमधून हे उठाव होत असायचे. आता याची कारणे काय होती ती आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो, इंग्रजांच्या काळात शेती करताना भिल्लांना जास्त कष्ट सोसावे लागत होते. आता ते कसे? तर इंग्रजांच्या काळात शेतीवरील कर जास्त होता, त्यामुळे शेतीमध्ये जास्त कष्ट घेऊन त्यांना जास्त उत्पन्न काढावे लागत होते आणि एखाद्या वर्षी दुष्काळ पडला तर त्यांना कर सुद्धा भरता येत नव्हता, तरी सुद्धा इंग्रज कर वसूल करायचे. म्हणजे शेती करताना सोसावे लागणारे कष्ट हे एक त्यांच्या उठावाचं कारण होतं. त्यानंतर इंग्रजांनी काय केलं? महाराष्ट्रातील किल्ले उद्ध्वस्त केले, म्हणजे किल्ले उद्ध्वस्त करून टाकले तोफांच्या साहाय्याने. त्यामुळे काय झालं, भिल्ल हे एक लढाऊ जमात असल्याने ते किल्ल्याचे पहरेदार होते, त्यामुळे त्यांची तिथे नोकरी गेली आणि ते बेकार झाले. त्यानंतर पेशवा बाजीराव द्वितीय आणि त्यांचे जे सहकारी होते त्रिंबकजी डेंगळे यांनी या भिल्लांना चिथावणी दिली होती यांच्या उठावाला. तर हे तीन कारणं भिल्लांच्या उठावाची होती. यानंतर आपण कोळ्यांच्या उठावाबद्दल जाणून घेणार आहोत. तर कोळ्यांचा उठाव महाराष्ट्रामध्ये झाला आणि हा तीन वेळा झाला होता, 1829 मध्ये, 1839 मध्ये आणि 1844 मध्ये. तर मित्रांनो, या उठावाची सुद्धा कारणे तीच होती जी भिल्लांच्या उठावाची होती. शेती करताना सोसावे लागणारे कष्ट आणि किल्ले उद्ध्वस्त केल्यामुळे ते बेकार झाले ही गोष्ट. यानंतर मित्रांनो, पुढील उठाव आहे रामोशांचा उठाव आणि रामोशांचा सुद्धा उठाव महाराष्ट्रामध्ये झाला होता आणि हा कधी झाला? 1822 ते 1839 मध्ये.
तर मित्रांनो, भिल्ल झाले, कोळी झाले, त्याचबरोबर रामोशी झाले, यांच्या उठावाची कारणे सारखीच होती, कारण ती त्या एक लढाऊ जमाती होत्या, त्यामुळे ते किल्ल्यावर पहरेदार म्हणून राहायचे आणि त्यामुळे त्यांच्यावर बेकारी आली होती. त्यानंतर ते शेती सुद्धा करायचे, तर तिथं सुद्धा करामुळे त्यांच्यावर एक बेकारी सारखी अवस्था निर्माण झाली होती. तर महाराष्ट्रातील उठावांबद्दल आपण जेव्हा महाराष्ट्राचा इतिहास बघणार आहोत तेव्हा आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. यानंतर मित्रांनो, आता या उठावाचं नेतृत्व कोणी केलं होतं रामोशांच्या उठावाचं? तर ते केलं होतं चित्तरसिंह, संतू नाईक आणि उमाजी नाईक या तिघांनी महाराष्ट्रातील रामोशांच्या उठावाचं नेतृत्व केलं होतं. यानंतर मित्रांनो, आता आपण दक्षिण भारतामधील 1857 पूर्वीच्या उठावांचा अभ्यास करूया. तर मित्रांनो, दक्षिण भारतातील आपला पहिला जो उठाव आहे विजयनगरचा उठाव. आणि विजयनगर कुठं होतं? तर कर्नाटक व आंध्र प्रदेशच्या बॉर्डरवर त्या काळी विजयनगरचं राज्य होतं. यानंतर मित्रांनो, हा उठाव कधी झाला? तर हा उठाव झाला 1794 मध्ये. आता पुढील या उठावाचं कारण काय होतं? तर 1794 मध्ये कंपनीनं काय केलं, विजयनगरच्या राजाला सैन्य काढून टाकण्यास सांगितलं व त्याला 3 लाख रुपये देण्यास सांगितलं. 1794 मध्ये कंपनीनं विजयनगरच्या राजाला दोन गोष्टी सांगितल्या, एक म्हणजे सैन्य काढून घेणं आणि दुसरं त्याला 3 लाख रुपये देण्यास सांगितलं. तर या दोन गोष्टी सांगितल्या आणि हेच या उठावाचं कारण ठरलं. तर आता त्याचा परिणाम काय झाला, राजाने या गोष्टीचा विरोध दर्शवला आणि त्यामुळे त्याची जहागिरी जप्त करण्यात आली. पण राजाला जनतेचा आणि सैन्याचे समर्थन असल्यामुळं त्यांनी संघर्ष सुरू केला आणि या संघर्षाचा शेवट कधी झाला, राजाच्या मृत्यूने या संघर्षाचा शेवट झाला. तर असा होता विजयनगरचा उठाव. यानंतर मित्रांनो, आपला पुढील उठाव आहे वेला थंपीचा उठाव. आणि वेला थंपीचा उठाव त्रावणकोर या राज्यामध्ये झाला होता. त्रावणकोर हे ठिकाण आजच्या आपल्या केरळमध्ये आहे. आणि हा उठाव कधी झाला होता? तर हा उठाव झाला होता 1805 या साली. तर मित्रांनो, या उठावाचं कारण काय होतं? तर लॉर्ड वेलस्लीने त्रावणकोरच्या राजाला तैनाती फौज स्वीकारण्यास भाग पाडले. पहिली गोष्ट, लॉर्ड वेलस्लीला तैनाती फौजेचा जनक म्हणतात, हे आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं. तर लॉर्ड वेलस्लीने काय केलं, त्रावणकोरच्या राजाला तैनाती फौज स्वीकार करण्यास भाग पाडलं आणि तैनाती फौजेची रक्कम हा राजा देऊ न शकल्यामुळे थकीत रक्कम वाढत गेली आणि यामुळं त्या ठिकाणी म्हणजे त्रावणकोरच्या राज्यामध्ये असलेला इंग्रज रेसिडेंटचा उद्दामपणा वाढत गेला आणि हेच या उठावाचं कारण ठरलं. कारण काय ठरलं, लॉर्ड वेलस्लीने त्रावणकोरमध्ये तैनाती फौज लागू केली आणि याची रक्कम तो राजा देऊ शकला नाही आणि त्यामुळे थकीत रक्कम वाढत गेली आणि यामुळं इंग्रज रेसिडेंट जो होता तो राजासोबत उद्दामपणे वागू लागला. यामुळे याचा परिणाम झाला की त्याचा दिवाण होता, राजाचा दिवाण वेला थंपी, यानं बंड पुकारलं आणि याला नायर जे सैनिक होते त्यांची सुद्धा साथ मिळाली.
या उठावाचं नेतृत्व केलं होतं वेला थंपी याने. आता यानंतर आपण संपूर्ण भारतभर 1857 पूर्वी कोणतं आंदोलन, कोणता उठाव झाला होता याबद्दल जाणून घेऊ. तर 1857 पूर्वी भारतामध्ये एकमेव वहाबी आंदोलन झालं होतं आणि हे आंदोलन देशभर झालं होतं, परंतु याचं केंद्र होतं लखनौ. लखनौ आणि बिहारमधील काही ठिकाणं याचं केंद्र होती. तर मित्रांनो, याचा कालावधी काय आहे? तर 1931 ते 1970 या 4 दशकामध्ये हे जे आंदोलन आहे वहाबी आंदोलन हे झालेलं आहे. तर मित्रांनो, या वहाबी आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं रायबरेलीचे सय्यद अहमद यांनी आणि यांच्यावर प्रभाव होता अरबस्तानचा अब्दुल्ला वहाब व दिल्लीचे संत शाह वली उल्ला यांचा. तर हे लक्षात ठेवा की या उठावाचं किंवा या आंदोलनाचं नेतृत्व कोणी केलं होतं? रायबरेलीचे सय्यद अहमद यांनी याचं नेतृत्व केलं होतं. आता यानंतर मित्रांनो, हे जे आंदोलन आहे याची पार्श्वभूमी व कारणे आपण समजून घेऊ. तर मित्रांनो, इस्लाममध्ये जे परिवर्तन व ज्या सुधारणा झाल्या होत्या, सय्यद अहमद यांचा त्या परिवर्तनाला व सुधारणाला विरोध होता आणि त्यांचा उद्देश होता मोहम्मद पैगंबराच्या वेळचा इस्लाम धर्म स्थापन करणे हा त्यांचा उद्देश होता आणि याच विचाराने हे आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. आता यानंतर त्यांनी काय केलं, स्वतःलाच खलिफा घोषित केलं. कोणी मित्रांनो? तर सय्यद अहमद यांनी स्वतःलाच खलिफा घोषित केलं आणि एक गुप्त संकेतानुसार चालणारी देशव्यापी संघटना निर्माण केली आणि याचं केंद्र होतं पटना आणि याचबरोबर लखनौ हे याचे केंद्र होते. आता औरंगजेबाप्रमाणे वहाबी आंदोलनाचा उद्देश भारतासारख्या काफिरांच्या देशाला इस्लाम देश बनवणं हा होता. औरंगजेबाचा उद्देश काय होता? भारतासारख्या काफिरांच्या देशाला इस्लाम देश बनवलं, इस्लाम देश बनवणं आणि हाच उद्देश वहाबी आंदोलनाचा सुद्धा होता. आणि या वहाबी आंदोलनकार्यांनी 1830 मध्ये पेशावर जिंकून घेतले, परंतु दुसऱ्याच वर्षी पेशावर वाचवता वाचवता सय्यद अहमद मारले गेले. आता पुढे काय झालं, 1849 मध्ये ईस्ट इंडिया कंपनीने शीख राज्य समाप्त केले आणि त्यामुळे वहाबी संतप्त झाले आणि यांनी आता इंग्रज प्रदेशाकडे आपला मोर्चा वळवला. आता 1857चा जो उठाव झाला होता त्यामध्ये इंग्रज विरोधी वातावरण बनवण्यामध्ये वहाबींचा मोठा रोल होता, त्यांचं मोठं कार्य होतं. तर मित्रांनो, आता या उठावाचा परिणाम काय झाला, तर परिणामी 1857च्या युद्धानंतर इंग्रजांनी त्या वहाबींचा बंदोबस्त करून टाकला. तर मित्रांनो, आता या उठावाचं आपण वैशिष्ट्य जाणून घेऊ. तर हे आंदोलन मुसलमानांचे मुसलमानांद्वारा संचालित होते आणि ते मुसलमानांसाठीच होते. आता भारताला मुसलमान देश बनवणे या आंदोलनाचा उद्देश होता. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की या आंदोलनाचा मुख्य उद्देश काय होता, भारतासारख्या देशाला मुसलमान देश बनवणं हा या आंदोलनाचा उद्देश होता.
त्यामुळे हे जे आंदोलन होतं ते राष्ट्रीय बनू शकलं नाही. राष्ट्रीय आंदोलन बनण्यासाठी यामध्ये संपूर्ण जाती, जनजाती, सर्व देशवासियांचा समावेश असावा लागतो. त्यामुळे हे आंदोलन 1857च्या आंदोलनासारखं देशव्यापी बनलं नाही. मात्र या आंदोलनाने भारतातील मुसलमानांमध्ये एक वेगळेपणाची भावना निर्माण केली. तर मित्रांनो, आपण 1857च्या आधीचे सर्व उठावांचा अभ्यास केला आहे. यानंतर आपण 1857च्या उठावाबद्दल जाणून घेणार आहोत. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बघत रहा अभ्यास मित्र.